सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्रेत्यांविरोधात पोलिसांची मोहीम सुरूच आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार खंडणी विरोधी पथकानं आणखी एक मोठी कारवाई सुरू केली आहे. गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर अठरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक परिसरात सापळा रचण्यात आला. यावेळी शकील आरिफ अन्सारी, वयवर्ष चाळीस, राहणार रहिमतनगर, वडाळागाव, नाशिक हा गांजाची विक्री करण्यासाठी आला. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून सतराशे एक ग्रॅम वजनाचा हिरवट रंगाचा गांजा, ज्याची बाजार किंमत सुमारे चौतीस हजार वीस रुपये इतकी होती, असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. तर नाशिक शहरात अंमली पदार्थांच्या विक्रीविरोधातील पोलिसांची ही कारवाई आणखीन कठोर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
आज अ, आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अं आणि अंकित अ, निकम या दोघांना एक अ, गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर, हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक सतराशे ग्रॅम, एक किलो सातशे ग्रॅम सुका गांजा, तयार गांजा मिळून आला.
ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या पथकानं केली आहे. या पथकामध्ये उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय कोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, सविता कदम आदींचा समावेश होता. संजय परमार, nashik news, Nashik.